सौरव भारत वानखेडे.
रामकृष्ण हरी.
सुधीर गणेश मोरे.
रामकृष्ण हरी.
सार्थक गणेश मोरे.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल म्हणजे सोपान सुभाष वानखेडे.
रामकृष्ण हरी.
तुषार केशव वानखेडे.
रामकृष्ण हरी.
सार्थक रविकुमार वानखेडे.
रामकृष्ण हरी.
अंशुमान सोपान जाधव.
रामकृष्ण हरी.
सर्वज्ञ विठ्ठल वानखेडे.
रामकृष्ण हरी.
ऋतिक कैलास वानखेडे. उत्कर्ष गणेश जुनगरे.
रामकृष्ण हरी.
प्रेम राजू वानखेडे.
रामकृष्ण हरी.
समर्थ लक्ष्मण मापारी.
रामकृष्ण हरी.
सार्थक म्हणजे गोपाल राजू वानखेडे.
रामकृष्ण हरी.
तन्मय परमेश्वर वानखेडे.
रामकृष्ण हरी.
वेदांत ज्ञानेश्वर वानखेडे.
रामकृष्ण हरी.
रुद्र गजानन शिंदे.
रामकृष्ण हरी.
प्रणव गजानन शिंदे. रुद्र ज्ञानेश्वर लांडकर.
रामकृष्ण हरी.
देवेश भगवान कालापाड.
रामकृष्ण हरी.
यश प्रमोद लांडकर.
रामकृष्ण हरी.
ओम पंढरी जाधव.
रामकृष्ण हरी.
यश दिलीप बोबडे.
रामकृष्ण.
कुणाल विष्णू झोपाटे.
रामकृष्ण हरी.
कृष्णा राजू गायकवाड.
रामकृष्ण हरी.
गणेश रमेश गायकवाड. देवेश पांडुरंग शिंदे.
रामकृष्ण हरी.
शिवराज अजय जुनगरे.
रामकृष्ण हरी.
प्रणव संदीप जुनगरे.
रामकृष्ण हरी.
स्वराज गणेश वानखेडे. म्हणा रामकृष्ण. कार्तिक रामेश्वर बादड नेत्र यायचे राहील. प्रतीक भगवान वानखेडे.
रामकृष्ण हरी.
कुमारी श्रद्धा रविराज वानखेडे. कुमारी गायत्री किशोर वानखेडे. कुमारी वैष्णवी भास्कर वानखेडे. कुमारी आराध्या ओम वानखेडे. कुमारी रुचिता गजानन वानखेडे.
रामकृष्ण हरी.
कुमारी ज्ञानेश्वरी भरत वानखेडे. कुमारी खुशी गजानन वानखेडे. आपण सर्व आलात, सर्वांचं स्वागत. आता आपल्या दिनचर्येच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आपला नाश्ता झाल्यानंतर लवकरच आपल्या पाठाला सुरुवात होईल. महाराज सांगतील त्या सूचनेनुसार पाठाला सुरुवात करण्यात येईल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.